नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन पट्टणकोडोली आणि परिसरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत समोर सरपंच भाग्यश्री कोळी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. नवरत्न चौक मित्रमंडळाच्या वतीने मंडळाचे ज्येष्ठ सदस्य वसंत मोहिते यांनी श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात केली. पैलवान कुमारी रोहिणी खानदेव देवबा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच नवभारत क्रिकेट क्लबच्या फलकाचे पूजन प्रकाश पुजारी यांनी केले. यावेळी मंडळाच्या वतीने पट्टणकोडोली गावचे उगवते मल्ल, आशियाई सुवर्णपदक विजेती पैलवान कुमारी रोहिणी देवबा व पैलवान कुमार यश कामन्ना यांचे अभिनंदन करून शुभेच्छा देण्यात आल्या. सालाबादप्रमाणे सामाजिक उपक्रम वृक्षारोपणाचा कार्यक्रम विजय कुस्ती मैदान येथे संपन्न झाला. यावेळी दीपक देसाई, रामदास कुरणे, प्रकाश पुजारी, विठ्ठल केरू, सुनील बरिया, सदानंद बोरगावे, कुमार महेंद्रकर, कृष्णात नारूखान व मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे श्री तिरुपती बालाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे न्यू इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रांगणात ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनावर मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सचिव प्रमोद बोरगावे, विठ्ठल बिरदेव देवस्थान कमिटीचे सदस्य रायगोंडा डावरे, सिद्धराम भानसे, दादासो बाळनाईक, धुळे सिद्ध लखाई नवला डबके, परशुराम ढबू, संजय पुजारी, लक्ष्मण पुजारी, शिवाजी भानसे, शंकर भानसे, अनिल पुजारी, डॉक्टर ऋतुजा लोंढे, पत्रकार अनिल बिरांजे, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.